येवला येथील मुक्तीभूमी येथे सिद्धार्थ हिरे व पल्लवी पगारे हे दोन्ही कर्मचारी अनेक दिवसापासून मुक्तीभूमी येथे कार्यरत आहे. मात्र कोणत्या प्रकारचा सबब न देता या मुक्तीभूमीवरील दोन्ही कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्यात आल्याने या कर्मचाऱ्यांनी येवल्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर 3 दिवसांपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. याच आंदोलनाला आज ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष कुणाल दराडे यांनी पाठिंबा दिला असून शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे तसेच स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे महेंद्र पगारे यांनी देखील या धरणे आंदोलनाला पाठिंबा दिला आहे.
बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या माध्यमातून आज आम्ही तमाम येवला व तालुक्यातील सर्व शिवसैनिक या ठिकाणी जमलेलो आहोत. कारण अतिशय भावनिक आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण हा जो हिरे कुटुंब आहे, या हिरे कुटुंबावरती सातत्याने या ठिकाणी अन्याय होतोय असं आमच्या निदर्शनात आलं. एकीकडे तुम्ही मुक्तभूमीचा गावागावामध्ये जाऊन प्रचार करायचा, मुक्तभूमीचं संरक्षण त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून होत आहे आणि एकीकडे त्याच माझ्या बौद्ध बांधवांवरती आपल्याच गटाच्या वतीने अत्याचार त्या ठिकाणी केले जात आहे. मी यांची संबंध पार्श्वभूमी या ठिकाणी मी समजून घेतली आणि ज्या पद्धतीने दडपशाही म्हटलं तरी वावगं ठरणार नाही अशा पद्धतीने दडपशाही करण्याचं काम, दम देण्याचं काम या ठिकाणी या हिरे कुटुंबाला चालू आहे. माझा आपल्या माध्यमातून एक सवाल आहे, लोकशाही जिवंत आहे का नाही हे मला या ठिकाणी विचारावंसं वाटतं आहे. प्रशासनाच्या वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी या हिरे परिवारावरती दबाव आणण्याचं काम केलं जात आहे. मंडप, ज्यांनी हा मंडप दिला आहे त्या मंडपात आज हे उपोषणाला बसले, त्या मंडपवाल्याला देखील दम देण्याचं काम या ठिकाणी होतं आहे. तर हे काही बरोबर नाही. आज हे बौद्ध परिवार आणि या तालुक्यामध्ये बौद्ध घटक, वाईट याचं वाटतं की 21व्या शतकामध्ये देखील बौद्धांवरती अन्याय या ठिकाणी होतोय हे आमच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून शिवसेनेच्या वतीने या शहरातच नव्हे, तालुक्यात नव्हे तर संपूर्ण जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही या हिरे कुटुंबियांच्या पाठीशी आहोत हे मला आपल्या माध्यमातून
हे धरणे आंदोलनाला बसलेले आहेत. त्यांच्या न्याय मागण्याकरता ते या ठिकाणी प्रयत्न करत आहे. त्या प्रयत्नांना पाठिंबा म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांच्या या मागण्यांना पाठिंबा देतो. आणि या ठिकाणी महेंद्र भाऊ पगारे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष, यांनी जे अपेक्षा व्यक्त केल्या किंबहुना उद्यापर्यंत न्याय मिळण्याची त्यांची जी भूमिका आहे ती देखील योग्यच आहे, काही हरकत नाही. राजकारण करण्यापेक्षा या आंबेडकरी जनतेला न्याय दिला पाहिजे का ज्या आंबेडकरी जनतेने या मतदारसंघाच्या प्रतिनिधींना 4 वेळेस संधी दिली आणि त्यांच्यावर अन्याय अशा पद्धतीने होणार असेल, त्यात ही आंबेडकरी जनता अजूनही त्यांना 36 तास देत आहे, काही हरकत नाही. परंतु माझं मत आहे का या ठिकाणी यांना जर न्याय मिळाला नाही तर महेंद्र भाऊ पगारे आणि आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष या ठिकाणी न्याय मिळवण्याकरता सर्वतोपरी प्रयत्न करू. आणि एवढंही करून जर न्याय मिळाला नाही तर महेंद्र भाऊ पगारे आणि हे सर्व त्यांचे आंबेडकरी कार्यकर्ते सांगतील त्या पद्धतीने आपण निषेध व्यक्त करण्याकरता मग मोर्चा असेल, त्या ठिकाणी उपोषण असेल, या पद्धतीचा मार्ग निश्चित अवलंबू. आणि माझी या निमित्ताने या आंबेडकरी जनतेला हीच विनंती आहे की हा अन्याय सहन करण्यापेक्षा आपण या तालुक्यामध्ये निश्चितपणे बदल घडवण्याची ताकद ही तुम्हीच ठेवलेली आहे. ही बाब लक्षात घेऊन या ठिकाणी आपण भविष्यकाळामध्ये हा बदल करण्याची वेळ आली ती ओळखून बदल करण्याकरता तत्परतेने निश्चितपणे एकत्रितपणे प्रयत्न करावे अशी देखील अपेक्षा व्यक्त करतो. आणि या मतदारसंघामध्ये डॉक्टर अण्णाभाऊ साठे आणि बिरसा मुंडा आणि एकलव्य यांचे जे स्मारक या ठिकाणी आता आम्ही करतोय या पद्धतीचं चाललेलं हे जे वातावरण आहे, किंबहुना या बाबतीमध्ये दिलं जाणारं आश्वासन आहे हे 20 वर्षात पूर्ण झालं नाही आणि आता शेवटच्या महिन्यामध्ये कसं पूर्ण होणार हे गाजर या ठिकाणी जर तुम्ही दाखवत असेल तर त्याही समाजाला माझं म्हणणं आहे का आपण बदल केल्याशिवाय हे प्रश्न सुटणार नाही. आपण बदल करा, पहिल्या वर्षामध्ये निश्चितपणे हे सर्व प्रश्न या ठिकाणी सोडवण्याकरता आपण तत्पर राहू, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी शरद.